अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गोपितांची बिंधस्त मांडणी करणार बातमी सातारात येऊन उदन राजे यांची भेट घेतली आता शिवेंद्र राजे यांची भेट घेतोय निवडणुका लागल्या त्या संदर्भात चर्चा करण्यासाठी आलोय आमची सविस्तर चर्चा झाली खर मी काल साहेबांच्या मुद्दामून भेटायला महाराजांना खरं म्हणजे महाराजांचे माझे संबंध अतिशय जुने आहेत म्हणजे कॉलेज पासून आहेत त्यामुळे नेहमी पुण्यात आज निवडणुका लागलेल्या आहेत लोकसभेच्या म्हणून महाराजांचा पाहिजे त्यांचा उपयोग करून घेतला पाहिजे आणि म्हणून प्रचाराचं पुढचं काय आमचं महाराजांचं त्यात योगदान राहील महाराजांचा उपयोग जास्तीत जास्त ठिकाणी कुठे करून कारण आपली कल्पना आहे महाराजांचा एक नावलौकिक आहे त्यांच्या नावाचं एक वलय आहे म्हणून त्याचा जास्तीत जास्त मतदानासाठी प्रचारासाठी कसा उपयोग करता येईल यावरही मी त्या ठिकाणी चर्चा केली येणाऱ्या काळामध्ये कारण आता फार वेळ राहिलेला नाही त्या काळामध्ये महाराज कुठे कुठे वेळ देणार आहे आणि त्याचा जास्तीत जास्त फायदा कसा होईल चीदगे चीदगे दो दो योगदान घेण्यासाठी म्हणून इथं आलेलं दिसतय परंतु त्यांच्या दोन यादी होऊन जाहीर होऊन सुद्धा अजून ना नाव ढिकार होत नाही कार्यकर्ते आक्रमक होते दोन दिवसापासून साताऱ्यात सुद्धा नाराजी मोठ्या प्रमाणात जाणवली आमच्याकडे तीन पक्ष आहेत त्याच्यामुळे थोडी वाटाघाटी चाललेली आहेत पण निश्चित महाराजांबद्दल काय त्यांचं तिकीट मागण्याची गरजच नाही क्रम इतक महाराज ची गरज आहे प्रश्नच नाहीये कुठे महाराजांचा तिकीट नाकारण्याचा विषयच नाहीये महाराजांना तिकीट मागण्याची गरज नाही खरं म्हणजे आमची गरज पण मला वाटतं की तीन पक्षामध्ये थोडी पश्चिम महाराष्ट्रात जास्त ताणाताडी सुरू झालेली आहे आणि त्यामुळे वाटाघाटीमध्ये थोडस आता चर्चा सुरू आहे पण निश्चित महाराजांचं तिकीट निश्चित आहे त्याबद्दल सांगण्याची गरज मला वाटतं ते पार्लमेंटरी बोर्ड आमच्याकडे दिल्लीहून सगळ्या गोष्टी होत असतात दिल्ली बोर्ड चालू आहे एकनाथजी दादा अजितदादा आणि फडणवीस साहेब बावनकुळे साहेब हे वरती बोलत आहेत आपल्याला कल्पना आहे आमच्याकडची सिस्टीम पद्धत कशी आहे म्हणून पार्लमेंटरी बोर्डच सगळे नक्की करत असतात पण मला असं वाटतं की आता चर्चा इथे जाहीर झालेली आहे आणि लवकरच मला वाटतंय आता मला दिवस सांगताना निघा मी त्यामध्ये नाहीये सिस्टीम मध्ये त्या मला वाटतं लवकरच हा निर्णय आणि यादी जी पुढची कालच सांगितलं बरे चर्चा काय झाली काय नाही मी विजयसिंग दादांना त्या ठिकाणी काल भेटलो खूप कार्यकर्त्यांचा आग्रह होता गर्दी होती हल्लीचे जे खासदार आहेत निंबाळकर त्यांच्यामध्ये जरा तणाव आहे ही वस्तुस्थिती आहे आणि म्हणून त्या तिकीटावरून त्यांचं म्हणणं वेगळं होतं आणि म्हणून त्यांचं जाणून घेण्यासाठी किंवा त्यांच्याशी बोलण्यासाठी देवेंद्रजींनी मला या ठिकाणी ठिकाणी पाठवलेलं होतं काल त्या सविस्तर चर्चा पुन्हा देवेंद्रजी त्यांच्याशी त्या बाबतीमध्ये बोलतील आणि मला वाटतं की महाजन साहेब उदयनराजे भोसले हे राज्यातलं एक मोठं व्यक्तिमत्व आहे आणि महत्वाचे नेते आहेत मात्र यांना जर तिकीट डावल गेलं तर मात्र मराठा समाजामध्ये उद्रित पाहायला मिळेल यामुळे ही नाराजी तुम्ही मराठा समाजाची उडवून घेणार नाही कधीपर्यंत यांचं मला वाटतं तशी वेळ येणारच नाही तशी वेळ येणारच नाही मी तुम्हाला तेच सांगतोय तिकीट नाकारलं तुम्हाला कोणी सांगितलं मला म्हणजे है हेच कळते तुम्ही का बळजबरीत नाकारलं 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 ना सांगता आता कसं आहे आता आपल्याला कल्पना आहे पहिल्या यादीमध्ये आता उद्धवजींनी किती आकार तांडव केलं होतं गडकरी साहेबांबद्दल आता गडकरी साहेब तर राष्ट्रीय अध्यक्ष राहिलेले आहेत राज्यामधले देशातले वजनदार नेते पण आहेत जुने नेते पण असं नाहीये प्रत्येकाची वेळ असते पार्लमेंटरी बोर्ड आमच्याकडे त्यामुळे मला असं वाटतं की सगळं वाट। हो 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 चर्चा होऊन एकटी भाजपची जी जबाबदारी असती राजस्थान सारखी तर मग गुजरात सारखी तर मग विषय नव्हता सोबत असल्यामुळे त्या ठिकाणी थोडी चर्चा करावी लागते थोडीशी वाटाघाटी चाललेल्या आहेत मला वाटतं पण लवकरच हा निर्णय होईल आघाडी अजूनही महाविकास आघाडीमध्ये सामील होत नाही वंचित आघाडी त्यांचा प्रश्न आहे वंचित आघाडी वंचित आघाडीचा किती इफेक्ट चालेल आपल्या महाराष्ट्रात नाही तर बघा पक्ष म्हटला तर प्रत्येकाचा इफेक्ट आहे कोणाचा जास्त आहे कोणाचा कमी आहे पण तो वंचित आघाडीच्या बाबतीत मध्ये दररोज मी तुमच्या माध्यमातूनच बघतोय इकडे बोलणं चाललंय तिकडे बोलणं चाललंय इतक्या जागा मागतायत तितक्या मागतायत पण अजूनही कुठे त्यांचं काही मला वाटतं ठरत नाही म्हणजे तरी अंतिम याच्यावर आलेले आहेत की आम्ही आमच्या जागा लढू असे मी आज महाराजांनी भाजपसाठी राजीनामा दिला होता त्याची उतराई कशी करणार तर मी तेच सांगतो परत परत एकच प्रश्न फिरवून लोकसभेसाठी कसं लोकशाही आहे या ठिकाणी प्रत्येकाला अधिकार आहे कोणी फॉर्म भरू शकतो एक हजार काय अजून जास्त भरू शकतात पूर्ण करेल कागदपत्र पेपर वगैरे बरोबर देईल सगळ्यांना उमेदवारी मिळू शकतात चर्चेसाठी शिवेंद्रयाचे काही ठरलं नाही किंवा बोलणे झालेलं नाही बोलणे झालेलं नाही मजून त्या बाबतीमध्ये मी फक्त महाराजांचीच बाबतीत बोललो असं काय मी असं कुठे एकदम या टोकावरून त्या टोकावर तुम्ही येऊ नका एकदम कुरेवरून पश्चिमेवर असं काही येऊ नका तसं मला वाटतं कुठेही असं काही बोलणं चाललंय मला ऐकवत नाही आणि मी त्या सिस्टीमरे मी त्या ठिकाणी नाही त्याच्यामध्ये असं ठरलं की जे माजी अध्यक्ष आहेत दादा आहेत सुधीर मुनगुंटीवार आहेत रावसाहेब दानवे आहेत आणि देवेंद्रजी आणि बावनकुळे साहेब हे त्या समितीमध्ये आहेत आणि पार्लमेंटरी बोर्ड वरती आहे त्याच्यामध्ये देवेंद्रजी आणि बावनकुळे साहेब आमच्या आहेत राज्यातल्या प्रत्येक प्रश्नामध्ये महत्वाची भूमिका बजावता मराठा मराठी आंदोलनाचा असो किंवा आता माडाचा जो तिढा सुरू आहे त्याच्या अनुषंगाने हा तिढा साताराचा जो आहे जागेचा तो सोडवण्यासाठी तुम्ही आता काय भूमिका पुढे मांडणार आहात काय सांगा नाही तिढा हा नाहीच मला असं वाटतं आपण त्याला तिढा करताय मी वेगळ्या कामासाठी या ठिकाणी आला तुम्ही जागा वाटपाचा मला असं वाटतं की नाही निश्चित भेटल्यामुळे चर्चेमुळे कुठे काल माडाचा असेल तर प्रश्न सुटत असतात कुठे असा असा कुठला प्रश्न आहे का तो सुटत नाही म्हणून तो कसा चर्चेतून कुठेही मार्ग निघत असतो आणि म्हणून ती चर्चा करण्याचं काम मी त्या ठिकाणी करतो इथे काही प्रश्नच नाही इथला हा काही प्रश्नच नाहीये हा प्रश्नच नाहीये त्यामुळे इथे काही प्रश्न उपस्थित करण्याचं कारणच नाही जलमंदिर आज सातारा आलोय महाराजांची भेट झाली आणि त्यानंतर या ठिकाणी आलेलो आहे एक सहज कॅज्युअल भेट निवडणुका लागलेल्या आहेत त्या संदर्भामध्ये पण चर्चा करण्यासाठी परिस्थिती जाणून घेण्यासाठी मी या ठिकाणी मुद्दा म्हणून आलेलो त्या संदर्भामध्ये सविस्तर चर्चा आमच्या हाच मतदारसंघ नाही तर आजूबाजूला काय परिस्थिती आहे पश्चिम महाराष्ट्राची काय परिस्थिती आहे हे जाणून घेण्यासाठी आमची चर्चा

नेत्यांना आता आम्ही पण दुसऱ्या पक्षाच्या नेत्यांना भेटत असतोच भेटत नाही असं नाहीये काय नेमकं म्हणणे शिवेंद्रबाबांचं नेमकं म्हणणे काय आहे मागणी नाही आहे त्यामुळे गिरीश की भाजपकडे उमेदवारी राहिली पाहिजे या लोकसभा मतदारसंघाची आणि या जिल्ह्यामध्ये भाजपची ताकद वाढलेली आहे त्यानं जागा जी आहे ही भारतीय जनता पार्टी त्यांनी घ्यावी आणि तस आपला किंवा लोकांचा देवेंद्र त्यांनी नेतृत्वापर्यंत पोहचवा भाजपला मिळाव्या तिकीट यासाठी तुम्ही मागणी केली मात्र कुणाला ने मिळावं नेमकं तिकीट त्याचा निर्णय पक्ष परत घेणार ते मी मी नाही ठरतो तुमच्याकडनं काय मागणी झाली का का भाजी पक्षाने जे आमचे काय श्रेष्ठ सगळे निर्णय घेतले आम्ही काम करतो का माझा साहेब तुम्हाला राज्यात संकट मोचक म्हणून ओळखलं जातं तुमचे ओळख आहे तर आता सुरेंद्र राजेंना तुम्ही भेटला तर हा सगळा सातारा लोकसभे संदर्भातला खेडा सुटला असं म्हणायचं म्हणतायत ते अजून तर सुरुवात पण झाली नाही फॉर्म भरायला अजून जागा वाटप भरायला सुरुवातच झाली नाही इतकं स्वच्छेच काम असतं पाठवलं असतं शिवेंद्र राजांचं नाव तर नाही ना लोकसभेसाठी सांगितलं अचानक आता काय परत मनात काय मला माहित नाही असं ना। महाराज साहेब उमेदवारी मिळवण्यासाठी लोक पक्षाचे चिंकट जातात पण अनेक पक्षाचे लोक शिवेंद्र बाबत येतात कारण काय <laughs> बेधड निर्भीड बिंधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव